हॅलो, नमस्कार. चिकू पिकूच्या जानेवारी दोन हजार पंचवीस या अंकामध्ये सायन्स सैर हे एक सदर आहे. त्याच्यामध्ये काही सोपे प्रयोग दिलेत. ते प्रयोग कसे करायचे ते आपण बघणार आहोत. सुरू करूया. सगळ्यात आधी एक प्रयोग दिलेला आहे सोपा, तो म्हणजे सळसळणारा साप. तर याच्यासाठी आपल्याला एक पातळ तार लागणार आहे. काही जणांकडे घरी क्राफ्ट मटेरियलमध्ये ती असेल किंवा नसेल तरीही साध्या क्राफ्टच्या दुकानामध्ये किंवा स्टेशनरी शॉपमध्ये ती मिळू शकेल. त्याच्यानंतर आपल्याला काही स्ट्रॉज लागणार आहेत, त्यासुद्धा मिळतील. एखाद दुसरी स्ट्रॉसुद्धा पुरणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला ही जी तार आहे त्याचा एक छोटा तुकडा घेऊन एखाद्या पेनभोवती किंवा पेन्सिलभोवती तो गोल गुंडाळायचा.
गुंडाळून झाली की ती हळूच काढून घ्यायची. ही स्प्रिंग तयार झाली आहे. ही स्प्रिंग आता हळूच अशी ओढायची दोन्ही बाजूंनी, म्हणजे ती अशी लांबुळकी होईल. आता कात्रीने स्ट्रॉचे असे साधे छोटे छोटे तुकडे करायचे. वेगवेगळ्या रंगांचे घेतलेत तरी चालतील. स्ट्रॉचे जे हे तुकडे आहेत छोटे छोटे, ते आपण आता यात गुंडाळलेल्या तारेमध्ये घालणार आहोत. झाला आपला सळसळणारा साप तयार आहे. आता ही तार अशी वरून खाली, खालून वर असं केलं की आपल्याला सळसळणारा साप दिसेल. तुम्ही ही ॲक्टिव्हिटी नक्की करून बघा. आता आपण एक अजून एक गंमतशीर प्रयोग करणार आहोत, तो म्हणजे फेसाचा साप.
या प्रयोगासाठी आपल्याला लागणार आहे हँडवॉश किंवा लिक्विड सोप, थोडं पाणी, प्लास्टिकची एक बाटली जी आपण इतर वेळेला टाकतो ती, कटर, रबर बँड आणि खराब झालेला घरचा असा टर्किशचा छोटा नॅपकिन.
सगळ्यात आधी बाटली जी आहे ती कटरने अशी मधोमध कापून घ्यायची. त्याच्यानंतर आपण वरचा जो भाग आहे बाटलीचा तो आपल्याला लागणार आहे, तो घ्यायचा आणि त्याच्याभोवती हा टर्किशचा जो नॅपकिन आहे किंवा कापड आहे ते ठेवून त्याच्याभोवती रबर बँड लावायचं. हँडवॉश किंवा लिक्विड सोपमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त प्रमाणात हँडवॉश ठेवायचं आहे. आणि हा जो आता सपाट भाग आहे तो आपण या हँडवॉशमध्ये बुडवणार आहोत. असा तो व्यवस्थित पसरून घ्यायचा, नीट पुरेसा लाव लागला गेला पाहिजे.
आता बाटलीच्या तोंडातून आपल्याला फुंकर मारायची आहे जोरात एकदम, की तो आपला जो साप आहे, सापाचा असा जो फेस आहे तो बाहेर कसा येतो तो बघूयात आता. याच्यात हवं तर आपल्याला फूड कलर्स असे ठेवून या फेसाच्या ह्याच्यात म्हणजे त्या मिश्रणामध्ये आपण फूड कलर्ससुद्धा टाकू शकतो, म्हणजे रंगीत फेससुद्धा तयार होऊ शकेल. तर तुम्ही हा असा फेसाचा साप नक्की करून बघा आणि मजा येईल हे करताना. हा जो फेस आहे हा अगदी लाईट फेस असतो, नंतर त्याच्याशी खेळायला सुद्धा मजा येईल.
थरथरणारी काडेपेटी आता आपण करणार आहोत. त्याच्यासाठी एक काडेपेटीचं खोकं रिकामं, दोरा आणि ह्या ज्या पिन्स असतात त्या लागणार आहेत. तर सगळ्यात आधी खोक्याच्या बाजूला आपल्याला या you pins ज्या आहेत त्या अशा लावून घ्यायच्या. आता या यू पिन्समधून आपल्याला हा जो दोरा आहे तो असा घालून घ्यायचा आहे. दोऱ्याच्या दोन्ही बाजूंना तुम्ही गाठ मारलीत तरीही चालेल. त्यानंतर खोकं थोडंसं उघडून व्यवस्थित ॲडजस्ट करून आपण हा दोरा जेव्हा सरळ धरू तेव्हा काडेपेटी अशी वरून खाली येताना थरथरत खाली येईल. इथे तुम्हाला व्यवस्थित क्लिप्स आणि ते खोकं ॲडजस्ट करायचं आहे. आता पळणारे कण ही ॲक्टिव्हिटी आपण करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरपूड, लिक्विड सोप किंवा हँडवॉश, एक पांढरी बशी आणि पाणी. सगळ्यात आधी पाणी ओतून घ्यायचं बशीमध्ये आणि त्याच्यावर हे जे ही जी मिरपूड आहे ती अशी पसरवायची, टाकायची. त्यानंतर आपलं बोट जे आहे ते हँडवॉशमध्ये, लिक्विड सोपमध्ये बुडवायचं आणि या कणांच्या जवळ म्हणजे ह्या मिरपुडीच्या जवळ आपण नेलं की बघा हे कण अगदी बाजूला होऊन जातात. फक्त ही ॲक्टिव्हिटी एकदाच करता येते. पुन्हा तुम्ही तेच बोट त्या मिरपुडीच्या जवळ नेलं तरी ते काही पळणार नाही आहेत. त्यामुळे ही एकदाच होणारी ॲक्टिव्हिटी आहे.